ऐतिहासिक न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी आपल्यासमोर ऋतुजा फटाकडे. बिडकीन शहरातील मुख्य रस्त्यांमुळे नागरिक त्रस्त, स्थानिक नागरिकांचा रस्ता रोको आंदोलनाचा इशारा. पैठण ते नक्षत्रवाडी दरम्यान औरंगाबाद शहरासाठी पाणी पुरवठा करणारी पाईपलाईनचे काम मागील आठ महिन्यांपासून सुरू असून या पाईपलाईनच्या कामासाठी मोठी मोठी खड्डे खोदून ठेवलेले आहे. त्याच्या बाजूला मातीची मोठी ढिगारे पडलेली आहे. त्यामुळे मुख्य रोडवर साचलेल्या मातीमुळे सर्व ठिकाणी खड्डे आणि मातीचे ढिगारे पडलेले असून या खड्ड्यात अनेक छोट्या मोठ्या वाहनांचा अपघात होऊन अनेकांना जीव गमवावा लागत आहे. आर टी ओ साहेबांनी नवीन चालक लायसन्ससाठी ट्रायल निलजगाव फाटा ते शेकटा फाटा येथे घ्यावी आणि नवीन चालकाने गाडी कोणालाही धक्का न लावता सुरळीत चालवून पास केली तर त्याला लायसन्स परवाना देण्यात यावा अशी मागणी करणार असे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. अशी मुख्य रस्त्याची दयनीय दुरवस्था झालेली असून यामुळे वाहन चालकाला नाहक त्रास सहन करावा लागतोय. बिडकीन येथील शेकटा फाटा ते निलजगाव फाटा दरम्यान अनेक मुख्य बाजारपेठा आहेत. या दरम्यान जिल्हा परिषद शाळा, सरस्वती भुवन शाळा तसेच खाजगी शाळा, कॉलेज, ग्रामीण रुग्णालय असून हजारो विद्यार्थी आणि रुग्ण मुख्य रस्त्यावरून ये जाय करताना खड्ड्या खड्डेमय झालेल्या रस्त्यांमुळे नाहक त्रास त्यांना होत आहे. बिडकीनमध्ये पाईपलाईनचे काम सुरू असताना सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांनी स्वतः भेट दिली होती. त्यानंतर माजी सहकार मंत्री अतुल सावे यांनी सुद्धा बिडकीनमध्ये येऊन सुरू असलेल्या कामाला भेट दिली. तत्कालीन पालकमंत्री आणि विद्यमान खासदार संदीपान भुमरे यांनी सुद्धा लक्ष घातल्यावरही रस्त्याचे काम अद्याप झालेलं नाही. त्यानंतर दोनदा स्थानिक नागरिकांनी रस्ता तात्पुरती भरती टाकून चांगला करून द्यावा यासाठी काम बंद पाडले. मागील तीन महिन्यांपासून काम बंद असून बिडकीनच्या नागरिकांना आणि वाहन चालकाला बंद पाईपलाईन आणि रस्त्यांमुळे त्रास सहन करावा लागतोय.
ऐतिहासिक नगरीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आपल्या समोर अलीम शेख. तर बिडकीन शहरामध्ये असा एक प्रकार घडत आहे. रोडाचं काम हे मात्र चालू झालेलं नाही. पाईपलाईनचं काम संपून दोन ते तीन महिने झालेले आहे. त्या ठिकाणी बघू शकता का हा रोड आहे पैठण अं, निलजगाव फाटा ते शेकटा फाटा. या ठिकाणी स्थानिक नागरिकांना हा हा खूप चालत आलेला रस्ता आहे. त्यांना जाण्याचा मार्ग हाच आहे. शेकटा बाजार हा पैठण तालुक्यातील बावनखेडाचा बाजार हा बिडकीन शहर मानला जातो. मात्र त्या ठिकाणी शकता मोठमोठाले खड्डे हे बिडकीन शहराला भेट देण्यात आलेले आहे. मात्र आपल्या समोर स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्यासमोर अ, बिडकीन शहराचे ज्येष्ठ नागरिक आहेत. सर, काय सांगाल, हे खड्डे बिडकीन शहराला खूप एक भेट- मोठी भेट देण्यात आलेली आहे, काय सांगाल? पाईपलाईनचं काम हा तीन महिने पहिलेच झालेला आहे, तीन चार महिने झाले, तरी सुद्धा रोडाचं काम अद्यापही सुरू नाही.
या खड्ड्यामुळं सर्वसाधारण नागरिक व्यापारी वर्ग आणि सर्वांनाच त्याचा खूप त्रास आहे. आणि पुणे ते विदर्भ हा हायवे या बाजूला केल्यामुळं जड वाहनं सुद्धा या रोडने खूप जड वाहनाची वर्दळ असते. चौदा टायर, सोळा टायर असे लोडिंग वाहनं ह्या रस्त्यावरून चालतात. त्यामुळे रस्त्याची अजून जास्त दुर्दशा झालेली आहे आणि धुळीचं साम्राज्य झालेलं आहे. या खड्ड्यामुळं अनेक मोटरसायकल स्वार खड्ड्यातून जात असताना बॅलन्स आउट होऊन त्यांच्या पाठीमागे जे लेडीज, लहान मुलं जे डबल सीट ते नेत असतात, तर खड्ड्यात कुदल्यानंतर स्त्रियांना त्याचा त्रास सहन करावा लागतो. कित्येक वेळेस स्त्रिया ह्या रोडवरती पडल्या आणि कित्येक लोकांना दुखापती झाली. जिल्हा परिषद शाळा, कृष्णापूर जिल्हा परिषद शाळा, या शाळेंना मुलांना जर जायचं असेल तर गावातून त्यांना रोड क्रॉस करून जावं लागतं आणि वाहनाची वर्दळ जास्त असल्यामुळं पंधरा पंधरा मिनिटं त्यांना सारखं म्हणजे वेट करावं लागतं. त्यामुळं मुलांची तर दुर्दशा आहे, परंतु या ठिकाणी जे मोटरसायकल स्वार गाड्या चालवतात त्यांना पण खड्ड्यात खूप त्रास होतो आणि बऱ्याचशा लोकांचे ऍक्सिडेंट झालेले, फ्रॅक्चर झालेले, मानेचे त्रास त्यांना आहे. आणि विशेष म्हणजे महिला त्यांच्या सोबत असतात. महिला वर्गांना सुद्धा कधी कधी त्या खड्ड्यातून गाडी कुदल्यानंतर कधी कधी महिला मागच्या मागे पडून जाते, असाही त्रास होतो. आणि सर्वसाधारण नागरिक, व्यापारी वर्ग यांना पण खूप त्याचा त्रास सहन करावा लागतो.
आपका पूरा क्या काम करते?
शेख अब्दुल. ये गाड़ी चलाते लोड़े.
तो आप गाड़ी चलाते हो तो आपको आपको कुछ समझ में आ रहा होगा ना कि निकल रहा होगा
बहुत तकलीफ है. ये रोड का प्रॉब्लम, खड्डे खुड्डे.
तो उससे क्या आंखों में
बहुत दिन भर हुई धूल का.
त्या ठिकाणी स्थानिक नागरिक आहेत. भैया, या रोडाचं काम कासव गतीनं चालू आहे, स्थिर गतीनं चालू आहे. त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टदार न्यायालयाने दंड ठोठावला होता, मात्र त्या ठिकाणी आता त्याला कालावधी देण्यात आलेला आहे. सहा महिने झाले पाईपलाईनचा, पाच सहा महिने झाले काम, पाईपलाईनचं काम कंप्लीट जाऊन रोडाचं काम अद्यापही सुरू नाही. काय सांगाल? खड्डे बिड्डे, धूळ हे लोकांना मोठा त्रास येते त्या, काय सांगाल?
आतापर्यंत आपण रस्त्यानं चाललो होतो, एखादा पेशंट असलं ते मरू शकतं, कारण की ना रोडची अशी अवस्था झालेली आहे की आम्ही पाहतोय आमच्या गाड्या स्वतःच्या ऍक्सिडेंट झाले मरणाचे, किती लोक मेले, तरी हे लोक अजून अं, जागरूक व्हायना नाही किंवा त्यांना कळून ते झोपीचं सोंग घेत आहे. याच्यासाठी आता आम्ही काय करत होतो, आता आम्ही उपोषण धरावं काय असा आम्हाला प्रश्न पडतोय.
आणि बघू शकता की लोकांचा जीव हा धोक्यात आहे. त्या ठिकाणी ऍक्सिडेंट होतात, धूल या गोष्टी डोळ्यात जाऊन लोकांना आजार होऊ शकतात, डोळ्यांचा आजार होऊ शकतो. मात्र तुम्ही बघू शकता त्या ठिकाणी लोकांचे प्रश्न आपण घेतलेले आहेत. असंच बघत राहा ऐतिहासिक न्यूज बिडकीन.